नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आणि आज वीस नोव्हेंबर, ऑलमोस्ट मतदान कंप्लीट झालं असेल. ऑफकोर्स सगळ्यांनी मतदान केलं असेल ही अपेक्षा आहे अख्ख्या महाराष्ट्राकडनं. आणि स्पेशल दिवस म्हणजे आता एकवीस, थोड्याच वेळाने एकवीस तारीख लागणार आहे आणि आज आहे दीपालीचा वाढदिवस, म्हणजे येणाऱ्या एकवीस तारखेला. सो तिच्यासाठी स्पेशल सरप्राईज आहे म्हणून केक आणायला चाललो आहे. सो तुम्हाला दाखवतो कुठला केक तिच्यासाठी मी कालच ॲक्च्युली ऑर्डर केला होता हा केक आणि आता फक्त घेऊन रात्री बारा वाजता कापायचा आहे, कारण उद्या परत तुम्हाला वेळ मिळेल नाही मिळेल काही माहिती नाही, किती वाजता येऊ कोण घरी कामावरनं. सो आजच आपण सेलिब्रेट करतोय आणि हे सेलिब्रेशन तुमच्याबरोबरच आपण बनवू. सो तुम्हाला केक दाखवतो तिच्यासाठी कुठला मी ऑर्डर केला आहे तो. सो गाईज, येथे दुकान जिथे आम्ही केक घ्यायला आलोय. भाई, अपना कोणसा केक आहे? तुम्हाला केक दाखवतो. हे बघा, हा केक आहे,
रेड वेल्वेट, रेड
चॉकलेट flavour आहे आणि हा पूर्ण इथं असलेला केक. आणि हे नॉर्मल जे दुकान आहे, जे आम्ही दुकानात येऊन दरवेळी आम्ही तिथं केक घेत असतो.
आणि केकवाले आता मला भरघोस डिस्काउंट फ्री.
आमचे आमचं जे काय गल्लीत जेवढे पण केक, जेवढे पण बर्थडे होतात ना, ते सगळे केक इथं जातात मालतीस केकमधनं.
Bye bye.
So मलाडला नक्कीच मालतीस केकमध्ये व्हिजिट करा. इथला ऑनर आता सध्या नाही आहे, पण हा मॅनेजर आहे आणि डिस्काउंट चांगलं मिळतं, चांगली क्वालिटी आहे, चांगला केक आहे. सो कसा वाटला दीपालीचा जो घेतलेला आहे तो केक, मला नक्की मेसेज करा आणि मस्त सेलिब्रेशन करूया सरप्राईज व्हिजिट केक बरोबर. सगळे त्यासाठी थांबलेलो आहे केक खायला. सेलिब्रेशनसाठी कोणच थांबलं नाही, केक खायला थांबले सगळे. केक पाहिजे. आणि आम्ही ते मितेशने गिफ्ट आणलेली आहे गाडी, तर हॉट व्हील्स गाड्या.
लांबून लांबून आले आम्ही केक खायला. दाखवतो एक तुम्हाला, एक दाखवतो. एकदम प्रीमियम आहे, प्रीमियम, प्रीमियम एडिशन.
अं, बघितलं, ही गाडी आहे. बाकी मोठी गाडी नंतर येणार आहे, त्याच्या अगोदर या छोट्या गाडीवर मी प्रॅक्टिस करणार. तो इथं केक पॅक झाला आहे.
आपण चौघाच आहे. हा कसा ढिंचॅक वाटतोय,
हा क्राऊन शंभर रुपये आणि
ये हॅपी बर्थडे क्राऊन है.
मग हा मस्त वाटतोय.
हा क्राऊन हॅपी बर्थडेवाला. हे कितने वाला आहे?
हे पण शंभर. अरे दुसरा कुछ
शंभर रुपयाला आहे.
हे बघ,
नाही, तो ते सेम आहे, तो सेम आहे क्राऊन.
ते गोवाचा क्राऊन आहे.
दुसरं काहीच क्राऊन वाटत नाही. बाकी हे सगळे चॅम्पियन्स आहेत.
वो कितने का है वो फ्लॉवर वाला? पचास रुपये. वो बताओ तो रेड वाला देना, रेड वाला, रेड रोज,
दे ना, वही दे ना, तो वही दे. फिफ्टी रुपीज फ्लावरवालं. एक क्राऊन काय कलर जातो नंतर, माहिती आहे ना?
रेड रेड.
खडे वगैरे त्याचे,
काय पन्नास जात आहेत.
ह्याच्यामध्ये
ह्याचे खडे वगैरे पडतात, तर हे घ्यायचं नाही. तर हा पन्नास वाला कसा युजफुल आहे हा म्हणे बाबा.
आपण युजफुल घेऊया. खडे गुलाब बिलाब पडले तरी परत बांधू शकता.
तर हे तुम्ही असं लावलात ना की झालं, ब्युटी.
पर गोल आहे रे, मजा नाही बाबा, पन्नास मजा नाही.
हा, अरे पन्नासला मजा आहे भाऊ, हे खडे पडतात.
गोल आहे.
अरे गोलच पाहिजे, क्राऊन गोलच असतो.
मग सुपर आहे क्राऊन, एक नंबर आहे
अरे पण ते असं लागतं इथे, हे असं लागतं,
हे असं
फ्लावर वाला.
कळत नाही.
लागतं.
हा मग
हे बघा किती मस्त वाटतोय मितेश.
हे असं लागतं इथे,
अरे सूट बघ किती ब्लॅक वरती
ए चल.
ते केसात लागतं बाबा, ते चांगलं.
रेड रेड मस्त एकदम. हे भारी वाटतंय.
अरे
अरे हे इथे लागतं, हे इथे लागतं.
अरे छान लागतंय.
घ्या पुढे.
मग हॅपी बर्थडे हॅपी हॅपी बर्थडे वाला पण घेतला तर बरं आहे ना.
चल चल, थांब थांब. कुठला घ्यायचंय कुठला घ्यायचंय कुठला घ्यायचंय?
मग हॅपी बर्थडे.
हा वाला. पन्नास तू दे, पन्नास पवार दे.
मग हा घेतो.
बायकोसाठी काय पण बघ, आंबा काय टाकले हे काय आहे?
थांबा.
चल बाय, thank you.
Bye, उद्या रखा हुआ.
केक खतरनाक आहे ना?
हा
चल,
केक मस्त आहे ना?
हम्म
अगली बार आऊंगा तो चॉकलेट बॉल साइड में निकाल के रखना. तेरा स्वीट इधर आ रही है.
इथं फायनली केक घेऊन आम्ही बाहेर आलोय
नको नको, व्हिडिओ बनवतो.
आणि आता सेलिब्रेट करायचं मस्त जाऊन पहिले बाहेर स्टूल वगैरे वर ठेवूया आणि त्याच्यानंतर पुढे मग काहीतरी आपण तिला बाहेर बोलून, तो पण यज्ञेशला बोलवायला लागला. यज्ञेश झोपलाय आमचा
नाही नाही,
आमचा यज्ञेश झोपलाय. तर मितेश इकडे आहे, मितेश गेलेला हॉट व्हील्स गेला.
आमच्या यज्ञेशच्या मागे कुत्रे लागलेले, तो असा कुत्रे लागले तर असा पळाला की पार बीएमसी पर्यंत पळत पोहोचलाय.
<laughs> तर
आता त्याला आम्ही फोन करून बोलावलंय.
मितेश गेला होता मगासपासून हॉट व्हील्स आणायला. कमीत कमी मितेशकडे किती वीस गाड्या आहेत ना?
आणि मी पण हॉट व्हील्स. आता मितेश गायब होतोय हळूहळू, मितेश गायब होतोय. जसा अंधार येतोय तसा मितेश गायब होतोय.
हा मितेशकडे किती आहे गाड्या?
गायब झाला.
बारा गाड्या.
माझ्याकडे नाही अजूनपर्यंत, आता पंधरा झाल्या.
आता पंधरा गाड्या झाल्या त्याच्याकडे.
आणि ही बॅनली पण आपलीच होती, साऊंड ऐकलाच असेल तुम्ही.
सो गाईस आता तुम्हाला <laughs> सो गाईस तुम्हाला आता मी पुढे कंटिन्यू करूया
केक पकडला मला हिस्सा थोडा जास्त पाहिजे.
आणि हा मितेश परत आलाय, उजेड आला तसा मितेश परत.
सरप्राईज बरोबर. बाय. इथे यदूच उठत नाही. चले यदूच उठत नाही, <laughs> झोपला एकदम. ते घाल तरी, काढ. अरे काढ, काय लहान मुलं नाही. नाही झोपला
Miss World, Miss Universe, Missus Pawar, Missus Pawar.
असं वर. हा
गोल प्लेटच लावलंय की काय?
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you.
Surprise आहे.
Hmm इथं मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि बर्थडे इथं केक वाटतंय.
प्लेट प्लेट दाखवा.
आणि हे माझे सासरे हे बघा प्लेट घेऊन आलेत.
प्लेट
प्लेट आहे यांची.
उपवास आहे. अभी काय का उपवास?
प्लेट भरली आहे, प्लेट भरली.
ए ए हळू.
साधा आहे.
बर्थडे का झोपेत आहे.
शेट्टी, कल गिफ्ट लेके आना भाई, गिफ्ट लेके आना.
गिफ्ट लाना है. पार्टी पार्टी.
पार्टी मिलेगा, पार्टी मिलेगा.
असा ना असा. अरे ताईने मला मोठा पीस दिला, ताईला वाटतं सांगितलं पवारांनी केक उचलून आणलाय.
रोज पार्टी कोण देता पार्टी? तो कोण देता पार्टी?
त्याला त्याला जरा कापून.